नमस्कार. आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी सभापती संदेश भाऊ जाधव यांच्या घरी आलेलो आहोत. ह्यांच्या घरच्या गणपतीची परंपरा आज अठ्ठ्याऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आता थोड्या काही वर्षाने शतक देखील पूर्ण होणार आहे. परंतु ह्या ठिकाणी आम्ही बघितलेलं आहे की निसर्गपूरक कसं काही गणपती उत्सव करावा ह्याच संदेश भाऊनी एक वसईकरांसाठी एक उदाहरण दिलेलं आहे. त्याबद्दलच आज आपण संदेश भाऊशी बोलणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, आज तुमचा जो उत्सव चालू आहे आणि तुम्ही जे काही म्हणजे शाडू मातीची मूर्ती आणि डेकोरेशन हे तुम्ही लाकडाचं करून काय सर्व जनतेला काय संदेश देता?
असं आहे की माझ्या वडिलांचा जन्म एकोणीसशे तेहतीस फेब्रुवारीमध्ये झाला आणि तेव्हा माझी आजी होती. आमचे वडिलांचे वडील नसल्यामुळे माझ्या आजीने वडिलांच्या पाचव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे सदोतीसमध्ये हे घर बांधलं. ह्यात आम्ही नवीन घर बांधलं, पण आमचं जुनं कौलाचं घर मोठं बांधलं तिने आणि त्याच्यामध्ये गणपती उत्सवाला तिने पहिला सुरुवात केली वडिलांच्या नावाने, वडिलांच्या ह्याच्याने. तेव्हा मला वाटतं या महात्मा फुले नगर आणि माणिकपूरमधला आमचा हा परिसर आहे, याच्यामधलं हे गावातलं शेवटचं घर होतं. या घरामध्ये उभं राहून आम्ही नालासोपाराला ट्रेन सुटलेली आम्ही बघत होतो लहानपणी. असा हा गणपती उत्सव सुरू झाला आणि मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटेल की वसईमधले ख्यातनाम मूर्तिकार दुष्यंत हटकर हे यांच्याकडून गणपतीची मूर्ती त्यावेळेला आमच्या आजीने आणि यांनी सुरू केली होती. तर ती शाडूच्या मारुतीचीच मूर्ती या ठिकाणी तेव्हापासून येत होती आणि आज देखील शाडूच्या मारुतीचीच मूर्ती मूर्ती आमच्याकडे या ठिकाणी आम्ही आणतो आणि त्याचं सुचिरभूतपणे आम्ही सगळं पूजन वगैरे करतो सर्व परिवार मिळून. पूर्वी ह्या गणपती उत्सवामध्ये आमच्या सर्व बहिणी, आमच्या आजी, पणजी वगैरे हे लोक सर्व होते. हे सर्व पारंपरिक गाणी, फुगडी खेळणं वगैरे असे सगळे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही करत असत आणि आज ह्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने भजन कीर्तनाचे कार्यक्रम करून हा उत्सव साजरा करतो. मला एक अभिमान वाटतो की दुसरे एक आम्ही त्यावेळेला मी स्वतः थोडासा कलेचा थोडा अंग असल्यामुळे वेगवेगळे त्यावेळेला प्लॅस्टर ऑफ पॅरिस, कागदांचं वगैरे असं डेकोरेशन वगैरे वेगवेगळं बनवायचो आणि त्या माध्यमातून आम्ही गणपतीचं या ठिकाणी आरस करत असत. परंतु त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण एक पर्यावरणपूरक गणपती उत्सव सा करण्यासाठी ह्याच्यामध्ये वसईमधले आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम आपले काष्टशिल्पकार आमचे सिक्वेरा, तर बेंजोन सिक्वेरा याच्याकडे मी गेलो आणि हे जे लाकडाचं आपल्याला जे काय आता या ठिकाणी ही मैरप दिसते ही त्याच्याकडून आम्ही करून घेतली आणि ह्या मैरपेमध्ये आम्ही ह्या गणपतीचं या ठिकाणी स्थापना केली. आता या गोष्टीला पण एक तप पूर्ण झालं, बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत.
त्यानंतर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की कोरोनाचा कालावधी सुरू झाला. गणपतीसाठी आमच्या या गावात समाजामध्ये जवळजवळ पंचेचाळीस ते सत्तेचाळीस गणपती येत होते आणि पूर्वी हे गणपती डोक्यावरून घेऊन आम्ही इंडियन ऑइलच्या बाजूला खाडी आहे त्या खाडीमध्ये विसर्जन करायचो. त्यानंतर कालांतराने दिवाणमान तलाव येथे विसर्जनाची सुरुवात झाली आणि त्यानंतर कोरोना काळामध्ये आपल्याला सर्वांना आपल्याच परीने गणपतीचं विसर्जन करावं लागलं आणि मग आम्ही आमच्या घराजवळच एक हौद तयार केला आणि त्या ठिकाणी गणपती विसर्जनाला सुरुवात केली. परंतु कोरोना कालावधीनंतर सुद्धा आमच्या परिवाराने निर्णय घेतला की आपण देखील रहदारीचा प्रश्न आहे, प्रदूषणाचा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न आहे, आपणच लोकांसमोर आदर्श ठेवला पाहिजे. आपण एक सामाजिक क्षेत्रात काम करतोय आणि त्या माध्यमातून <clears throat> आम्ही घरीच दरवर्षी सर्व परिवार मिळून गणपतीचं विसर्जन आम्ही एक हौद तयार केलेला माझ्या मित्राकडून हौद घेऊन येतो, त्याच्यामध्ये आम्ही ते करतो आणि दुसऱ्या दिवशी त्याची जी काही माती संपूर्ण मेल्ट झालेली असते ती आम्ही वेगळी काढून घेतो आणि त्याचं सर्व पाणी आमच्या समोर असलेली वृक्षवेली आहे, झाडं आहेत त्यांना आम्ही टाकतो आणि अशा पद्धतीने गणपतीचा उत्सव साजरा करतो. खरं म्हणजे आता गणपती आणण्याचं प्रमाण सगळ्यांमध्ये भावनात्मक आणि भावनेच्या माध्यमातून वाढलेलंच आहे. त्यामुळे रहदारीचा प्रश्न असतो, प्रदूषणाचा प्रश्न आहे. तलावामध्ये आपल्याला जर बघितलं जीव जंतू प्राणी थोडे मासे वगैरे असतात त्यांच्यावरती त्याचा वेगवेगळा परिणाम होत असतो आणि त्या माध्यमातून आपण सर्वांनीच जर असा निर्णय घेतला, काही आमचे मित्रपरिवार आहे त्यांनी स्वतःच्याच घरी पंचधातूच्या मूर्त्या आणून त्याचंच पूजन करून ते घरच्या घरी विसर्जन करण्याचा सुद्धा ते आता उपक्रम करतात. पण एक वेगळ्या पद्धतीने गणेश उत्सव साजरा होत असतो आणि असा उत्सव सर्वांनी साजरा करावा असं आहे. परवाच झालेल्या महानगरपालिकेच्या मीटिंगमध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आमचे क्षितिजदादा ठाकूर आप्पा यांनी हे केलेलं आहे की सार्वजनिक गणपती सुद्धा ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आपण आणतो तर त्या मूर्त्या जर आपण प्रिझर्व करून ठेवल्या आणि न विसर्जन न करताना आपण त्याच दुसऱ्या वर्षी वापरल्याने छोट्या शाडूच्या मूर्त्या आणून जर विसर्जन केल्या तर आपल्याला सुद्धा या उत्सवाचा आणि धार्मिकतेचा आनंद लुटता येईल. अशा पद्धतीचा आपण गणपती उत्सव साजरा करावा आणि ह्यामध्ये प्रबोधनात्मक असं लोकमान्य टिळकांचं जे काही याच्या मागचं ध्येय धोरण स्वप्न होतं ते आपण सर्वांनी साकार करावं अशी मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि गणपती बाप्पा मंगलमूर्ती.